स्वतःच्या स्वार्थापोटी सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मंडळामध्ये झालेल्या अशासकीय सदस्य निवडीमध्ये भाजपचे उरले सुरलेले अस्तित्व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी संपवलेले आहे, असा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केलाय. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यावरती टीका करताना आमदार वैभव नाईक यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य निवडीचा धागा पकडत केंद्रीय मंत्री नारायण राणेंवरती टीका केली. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
जिल्हा नियोजन मंडळातील भाजपचं अस्तित्व नारायण राणेंनी आपल्या मुलाच्या स्वार्थासाठी संपवलं. सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मंडळाच्या अशासकीय सदस्यांची नेमणूक 2-4 दिवसापासून जाहीर होत आली आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी खरं तर शिवसेनेला संपवण्याच्या नादामध्ये आपणच जिल्हा नियोजन संपली हे कालच्या नियुक्तीवरून दिसून आलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फक्त 4 पदं आणि इतर शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांना मात्र 8 पदं आणि त्यामुळे भाजपचं अस्तित्व ज्याप्रमाणे राणेंनी आपल्या स्वार्थासाठी आपल्या मुलांच्या राजकीय भवितव्यासाठी काँग्रेस या जिल्ह्यात ते संपवले, आपला पक्ष संपवला, तसंच आपल्या दोन्ही मुलांच्या स्वार्थासाठी शिंदे गट आणि राष्ट्रवादी गटाशी एकी साधण्याच्या दृष्टीने आपल्या मुलग्यांना कुठेतरी राजकीय भवितव्यामध्ये ते मदत करतील ह्या हिशोबाने जिल्हा नियोजनमध्ये आज भाजपचं अस्तित्व संपलेलं आहे. एकीकडे शिवसेना संपवण्याच्या नादामध्येच खरं तर या जिल्ह्यामध्ये भाजपचे जेव्हा शिवसेना भाजप होते तेव्हा खरं तर 5 सदस्य स्वीकृतमध्ये या ठिकाणी होते, परंतु आज स्वतःला स्वतःचा मोठा पक्ष समजतात, स्वतःची या जिल्ह्यामध्ये 6-6 लाख मतं आहेत म्हणून सांगतायत, परंतु आज जिल्हा नियोजनमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची स्थिती काय आहे हे आपल्याला निश्चित कळेल.